सकारात्मक दृष्टिकोन आणि आत्मविश्वासातून यश. मुख्याध्यापक श्री राम ढाले सर. आजचे विद्यार्थी कुमारावस्थेतून युवावस्थेकडे वाटचाल करताना संभ्रमावस्थेतून जीवन जगत आहेत. सकारात्मक दृष्टिकोन आणि आत्मविश्वासातून यश निश्चित मिळते. जो विद्यार्थी एखादे ध्येय निश्चित करून त्या ध्येयाच्या दिशेने सातत्याने व निरंतर लक्ष डोळ्यासमोर ठेवून उद्दिष्टप्राप्तीसाठी प्रयत्नवादी असतो, तोच जीवनात यशस्वी होतो, असे मत भवानीपेठ येथील श्री बृहन्मठ होटगी संचलित S.V.C.S. प्रशालेचे मुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री राम ढाले सरांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेच्या विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभप्रसंगी आपल्या अध्यक्षीय मनोगतातून व्यक्त केले. याप्रसंगी व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते पूज्य महास्वामीजींच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. यासमयी सर्व गुरुजनांचा गुलाबपुष्प देऊन मुख्याध्यापकांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तदनंतर विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून शाळेतील अविस्मरणीय अनुभव सांगून शाळा व शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. याप्रसंगी शिक्षक प्रतिनिधी सौ सुधा थंबद मॅडम व श्री प्रभाकर बोकडे सरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी प्रशालेचे उपमुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य श्री रामेश्वर झाडे सर मार्गदर्शन करताना म्हणाले, यशाला शॉर्टकट नसतो. जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर प्रत्येक विद्यार्थ्याने प्रामाणिकपणे कष्ट केले पाहिजे, तरच त्याला यश निश्चित मिळेल. या कार्यक्रमास प्रशालेचे पर्यवेक्षक श्री श्रीरामप्पा उपासे सरांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री धर्मराज हिपळे सरांनी केले.